नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मला एक प्रश्न नेहमी विचारला जातो, विवाहाचा योग कधी आहे? विवाह आणि विवाहाच्या संदर्भातल्या प्रश्नांचा विचार करताना, वैवाहिक जीवनाच्या संदर्भात विचार करताना वैवाहिक आयुष्यासाठी कुठला ग्रह महत्वाचा आहे, कुठलं स्थान महत्वाचं आहे, या गोष्टीकडे आज आपण जाऊ. आज जाऊ पत्रिकेतल्या सातव्या स्थानाकडं. पत्रिकेतल्या सातव्या स्थानाला जाया स्थान असं म्हणतात, म्हणजे हे भागीदारीचं स्थान आहे. या स्थानावरनं वैवाहिक जीवन, वैवाहिक जीवनातली सुखदुःख, वैवाहिक जीवनामध्ये मिळणारे फायदे तोटे, म्हणजे विवाह आणि वैवाहिक जीवनाच्या संदर्भातल्या सर्व गोष्टींचा अभ्यास पत्रिकेतल्या सातव्या स्थानावरनं करता येतो. या स्थानावरनं भागीदारी पण बघता येते. एखाद्या व्यक्तीनं भागीदारी करावी का, भागीदारी मध्ये व्यवसाय करण्यात त्याला यश आहे का, त्याला फायदा होईल का की करू नये, या सर्व गोष्टींचा अभ्यास पत्रिकेतल्या सातव्या स्थानावर केला जातो. अतिशय महत्वाचं स्थान आहे, कारण पत्रिकेतलं हे केंद्रस्थान आहे. मागच्या भागामध्ये आपण पत्रिकेतल्या चौथ्या स्थानाचा विचार केला होता, जे मातृस्थान म्हणलं जातं ते केंद्रस्थान. आता हेही एक केंद्रस्थान, चार महत्वाच्या केंद्रस्थानांपैकी एक पत्रिकेतलं सातवं स्थान. वैवाहिक जीवनाच्या संदर्भात सर्व गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी पत्रिकेतलं हे सातवं स्थान अत्यंत उपयुक्त आहे. या स्थानावरनं तुमचा वैवाहिक जोडीदार कसा असेल, त्याचं व्यक्तिमत्व कसं असेल हे तपासता येतं. बघा, पत्रिकेतल्या पहिल्या स्थानावर तुम्ही बघता येता, तुमचं रंग, रूप, सवयी, आवडी निवडी बघता येतात. सातव्या स्थानावरनं तुमचा वैवाहिक जोडीदार तपासता येतो, त्याचं व्यक्तिमत्व कसं असेल, त्याचे गुणदोष काय असतील, त्याच्याशी तुमचं नातं कसं फुलेल, त्या नात्याचा अभ्यास पत्रिकेतल्या या स्थानावर केला जातो. महत्वाचं स्थान याच्यासाठी आहे की विवाह आणि विवाहानंतरचं आयुष्य हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये मोठ्या घडामोडी घडवणारं असतं. टर्निंग पॉइंट म्हणू शकतो. एखाद्या व्यक्तीचा विवाह त्याचा आयुष्यातला टर्निंग पॉइंट ठरू शकतो, ते या स्थानामुळे. या स्थानामध्ये असलेली रास, त्या राशीमध्ये असलेली ग्रहस्थिती तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनाच्या संदर्भातल्या सर्व गोष्टींचा अभ्यास करून देते. भागीदारीच्या बाबतीत म्हणायला गेलं तर भागीदारीमध्ये व्यवसाय करताना अडचणी येतील का, धोकादायक तर ठरू शकणार नाही ना भागीदारी, या गोष्टीचा अभ्यास पत्रिकेतल्या सातव्या स्थानावर करा.
करूच नये का या प्रश्नाचं उत्तर सुद्धा पत्रिकेतल्या सातव्या स्थानावर बघितलं जातं. भागीदारी अजिबात फायदेशीर नाही. जेवढी भागीदारीमध्ये व्यवसाय कराल, जेवढे व्यवसाय तुम्ही भागीदारीमध्ये उभे कराल त्याच्यामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे का नाही याचा अभ्यास सातवं स्थान करतो. आपल्या वैवाहिक जोडीदाराबरोबरच्या नातेसंबंधांचा विचार करताना पत्रिकेतल्या या स्थानामधली ग्रहस्थिती अतिशय मोलाची कामगिरी बजावते. वैवाहिक जीवनामधली उदासीनता, निरासीनता अथवा अत्यंत उल्हासित चैतन्यमय आनंद या सर्व गोष्टींचा अभ्यास पत्रिकेतल्या सातव्या स्थानावरनं करता येतो. तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या मानसिकतेचा विचार करून हे स्थान पुढच्या काही भागांमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेन की कसं हे विकसित करावं. विकसित करावं याचा अर्थ मी असं नक्की म्हणेन की मेड फॉर इच अदर या जगात कोणी नसतं, मेड फॉर इच अदर होत जातात. दोन भिन्न संस्कृतीमध्ये, भिन्न वातावरणामध्ये, संस्कारामध्ये वाढलेले जीव जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते मेड फॉर इच अदर नसतात, ते होत जातात आणि तो प्रवास पत्रिकेतल्या सातव्या स्थानानं बघता येतो हे नक्की. म्हणून जोडीदाराच्या स्वभावाचा, गुणवैशिष्ट्यांचा अभ्यास करताना सातवं स्थान लक्षात घ्या, तिथली ग्रहस्थिती लक्षात घ्या आणि त्यानुसार आपली मानसिकता थोडीशी बदलायची का, तिच्या मानसिकतेला किंवा त्याच्या मानसिकतेला आपण कसं सामोरं जायचं याचा अभ्यास पत्रिकेतल्या या स्थानानं करतो. महत्वाचं स्थान आहे कारण विवाह आणि वैवाहिक जीवन या तुमच्या सामाजिक आयुष्यामध्ये महत्वाच्या ठरणाऱ्या गोष्टी आहेत. समाजामध्ये राहताना या गोष्टी प्राधान्यानं पाहिल्या जातात, म्हणून हे स्थान महत्वाचं. पुढं या स्थानामध्ये, या स्थानाचा विचार करताना, या स्थानामध्ये डोकवताना त्या ग्रहस्थितीचा अभ्यास करून मी तुम्हाला काही निष्कर्ष सांगेन की या निष्कर्षाप्रती तुमचं वैवाहिक जीवन येऊ शकतं. अतिशय उत्तम हे स्थान आहे नक्की, कारण तुमच्या जोडीदाराचा अभ्यास इथनं केला जातो. पुढील काही भागामध्ये मी या स्थानामध्ये असलेल्या राशी, त्या राशींचा प्रभाव, त्या ग्रहस्थितींचा प्रभाव कसा पडतो हे नक्की समजावून सांगेन. तुर्तास इतकं, धन्यवाद.